ധരണ മാ പാപവാഡലേ ഭ പാഡുരംഗാ ബിഗഡ് ഗേ ദ സാ പാഡുരംഗാ ബിഗഡു ഗേ ദ സഗമഗലി ധരണ മാ പാപവാഡലേ ഭ പടൂരംഗാ बिघडून गेली दुनिया सारी बापांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी पैशासाठी नाती गोती विसरून गेले सारे भाऊ भावाचे वैरी झाले भांडण कोर्टात गेले पैशासाठी नाती गोती विसरून गेले सारे भाऊ भावाचे वैरी झाले भांडण कोरटत गेले पैशासाठी बापले कची होते मारा मारी बापांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बापांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी डगमगली ही धरणी माता पाप वाढले वारी बापांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बापांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला पिच्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुणीला खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला पिच्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुणीला आई बापाला सोडून राहतो बायकोच्या माहेरी बापांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बापांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी मगगली ही धरणी माता पाप वाढले भारी बापांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बापांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी भजन कीर्तन ऐकत नाही कोणी लहान थोर चित्र विचित्र पाहत बसते टीव्हीच्या समोर ഭജന കീർത്തോര ചിത്ര വിചിത്രീവരോരീ പൊരി ബാപാടാ ബിഗഡുന ഗുണിയ സാ ബാപാഡു ബിഗഡുന ഗുണിയ സ ഡമഗലി ഹി ധരണി മതാ പാപവാടലേ വാര് ബാ പടാ ബിഗഡ് ഗെല ദുനിയ സീ ബാ പടുരംഗാ ബിഗഡ് ഗെലി ദുനിയ സീ പാഷാണൂർത്തിമ വാടിച്ച ചരണി മീനോ മാ पाषाणाच्या मूर्तीमधून प्रकट व्हावे आता पांडुरंगाच्या चरणी मी नमवितो माथा दुष्टांचा संवार करून भक्ताला तारी, बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी डगमगली ही धरणी माता पाप वाडले भारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बिघडू बिघडून गेली दुनिया सारी बिघडू बिघडून गेली दुनिया सारी धन्यवाद